ठाणे महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे किमान सात नगरसेवक निवडून आणणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक रामभाऊ तायडे यांनी व्यक्त केलाय. रामभाऊ तायडे यांनी आपला मूळ पक्ष दलित पॅन्थर आणि हजारो समर्थकांसह आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेत विलीन केला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी रामभाऊ तायडे यांची पक्षाच्या नेतेपदी नेमणूक केल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केलंय. नेत्यांना काही नको, परंतु पक्षाच्या कार्यकर्त्यांना राजकीय संधी मिळावी म्हणून शिवसेनेशी शिंदे गट युती केली आहे. आगामी काळात दोन्ही पक्षाचे एकत्रित कार्यकर्ते मेळावे होतील. लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत संपूर्ण राज्याचा दौरा करणार असल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी सांगितले. देशात जातीनिहाय जनगणना होणं आवश्यक असल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी स्पष्ट केले. रामभाऊ तायडे यांच्यासह ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, ठाणे शहर प्रभारी माया कांबळे, राहुल उंबरे यांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी स्वागत करण्यात आलं.
पूर्ण अ, नियोजन तुमचं ठाणे महापालिकेत असणार.
आम्ही आमचा बाप एकच, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि आम्ही भाऊच आहे सगळे. आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचार विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात, परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलो आहे. म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बापच आहे, परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलो आहे आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये.
ठाणे महानगरपालिकेमध्ये येत्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे तुम्ही म- महानगरपालिकेचा अभ्यास केलेला आहे, संपूर्ण अ, महानगरपालिका क्षेत्राचा कशा प्रकारे अ, तिकीट मागणी करणार आहात, दहा टक्क्यामध्ये कसं?
आता साहेबांनी सांगितलंच तुम्हाला, साहेबांची आणि शिंदे साहेबांची मिटिंग झालेली आहे बरं का युतीच्या वेळेस. त्यांनी स्वतः सांगितलं का महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आम्हाला वाटा मिळणारच आहे आणि ते देतील पण, आणि नंतर ठरवू आम्ही कशा पद्धतीने, नंतर तुमच्या परत पुढे येऊ आम्ही चर्चा करा.
नवीन पक्षामध्ये प्रवेश करून आपण जनतेसाठी कोणते ठोस ब- बदल घडवून आणणार आहात?
नाही, जनतेसाठी प्रश्न एकच आहे, त्यांच्या बे बेरोजगारी आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न बेरोज बेरोज बेरोजगारी आहे. बेरोजगारीसाठी आम्ही भांडणार आहोत आणि साहेबांना साहेबांसोबत आम्ही पूर्ण महाराष्ट्र आम्ही पिंजून काढणार आहोत आणि जे जे प्रश्न तरुणांसमोर उभे आहेत त्या त्या प्रश्नावर आम्ही नक्कीच आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही त्याला पुढे जाणार आहोत.
रामभाऊ, आता ह्यापूर्वी तुम्ही रिपब्लिकन पक्ष आठवलेंबरोबर होतात, नंतर तुम्ही देसाईंच्या इथे गेलात, आता आनंदराज आंबेडकरांकडे आहे. आता महानगरपालिकेत म्हणजे नेमकी तुमची भूमिका काय असेल याच्यामध्ये?
नाही, महा महानगरपालिका भूमी तर भूमिका आहेच ना. आम्हाला महानगरपालिका जागा मिळणार आहे युतीमध्ये आणि आम्ही काही करून ठाण्यामध्ये कमीत कमी पाच ते सात जागा आम्ही निवडून आणणार आहे.
ओके.
धन्यवाद.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याची कारवाई ठाणे महापालिका प्रशासनानं हाती घेतली असून त्याचबरोबर न्यायालयाच्या आदेशानं अनधिकृत इमारतींना देण्यात आलेला पाणी पुरवठा तात्काळ खंडित करण्याची विशेष मोहीमही राबवण्यात येत आहे. या मोहिमेत आतापर्यंत दोनशे पंच्याण्णव इमारतींच्या नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. याशिवाय बोअरवेल बंद करण्याबरोबरच मोटरपंप जप्त करण्यात आले आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून अनधिकृत इमारती उभारण्यात येत आहेत. या इमारतींना वीज आणि पाणीपुरवठा होत असल्यानं येथे रहिवाशी वास्तव्यास येत असतात. या संदर्भात दाखल झालेल्या याचिकेवर सुनावणी देताना उच्च न्यायालयानं अशी बांधकामं उभी राहू नयेत यासाठी महत्त्वाच्या सूचना केल्यात. त्यात कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना वीज आणि पाणी पुरवठा करण्यात येऊ नये असं उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश होते. या आदेशानुसार अनधिकृत इमारतींना देण्यात आलेला पाणी पुरवठा तात्काळ खंडित करा असे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले होते. यानुसार पाणीपुरवठा विभागानं अशा इमारतींचा शोध घेऊन त्यांच्या नळजोडण्या तोडण्यासाठी पंचवीस जुलैपासून विशेष मोहीम हाती घेतली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम पंचवीस जुलैपासून हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेत दिवा, मुंब्रा, माजिवडा, मानपाडा, कळवा, उथळसर, लोकमान्य नगर, सावरकर नगर या प्रभाग समिती क्षेत्रात पाहणी करून कारवाई करण्यात येत आहे. ठाणे महापालिका पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात येत आहे. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळजोडण्या खंडित करण्यात आल्या. पंपही जप्त करण्यात आले असून बोअरवेलही बंद करण्यात आले आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशातर्फे Next Gen G S T reform अभियान राबवण्यात येणार असून या अभियानासाठी प्रदेश समिती जाहीर करण्यात आली आहे. या समितीत विधान परिषदेचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांची सहसंयोजक म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांच्या नेतृत्व गुणांमुळे व अर्थविषयक विषयांवरील सखोल जाणीवांमुळे अभियानाला नवं बळ मिळेल. या समितीचे संयोजक म्हणून माजी केंद्रीय अर्थराजमंत्री, राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड यांची निवड झाली असून इतर सहसंयोजकांमध्ये किरीट भन्साली, दीपक शिंदे, समीर बाकरे यांचाही समावेश आहे. Next Gen G S T reform अभियानाअंतर्गत उद्योग, व्यापार, करदाते तसंच सामान्य नागरिकांसाठी थेट संबंधित सुधारणा राबवण्यात येतील. या सुधारणा केवळ उद्योगपती अथवा व्यापाऱ्यांसाठीच नव्हे तर सामान्य करदात्यांना दिलासा देणाऱ्या ठरतील. जीएसटी अधिक सुलभ, पारदर्शक आणि सर्वसमावेशक बनवण्याचा प्रयत्न या अभियानातून केला जाणार आहे. या महत्त्वपूर्ण जबाबदारीसाठी विश्वास दाखवल्याबद्दल निरंजन डावखरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनःपूर्वक आभार मानले. तसंच या सुधारणांसाठी अखंड प्रयत्न करून जनहितासाठी निर्णय घेतल्याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची विशेष कौतुक केले. महाराष्ट्रात गुंतवणूक आणि उद्योगवाढीस पोषक वातावरण निर्माण करण्यासोबतच सामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनातही या सुधारणा उपयुक्त ठरतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी डावखरे यांच्यासह सर्व सहसंयोजकांचं अभिनंदन करताना महाराष्ट्रातील व्यापारी, उद्योजक, करदाते आणि सर्वसामान्यांसाठी ही समिती ठोस आणि परिणामकारक धोरणं मांडेल असं सांगितलं.
सामान्य नागरिकांना सरकारी सेवा त्यांच्या दारातच सहज, सुलभ आणि जलद गतीनं उपलब्ध व्हाव्यात यासाठी ठाणे जिल्हा परिषदेनं एक क्रांतिकारी पाऊल उचलले. डोर स्टेप डिलिव्हरी या अभिनव उपक्रमांमुळे जिल्ह्यातील चारशे एकतीस ग्रामपंचायतींमध्ये नागरिकांना घरबसल्या शासनाच्या विविध सेवा मिळत आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम लोकाभिमुख आणि परिणामकारक ठरत आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या दारी सेवा उपलब्ध करून देणं हेच खऱ्या अर्थानं सुशासनाचं प्रतीक आहे. डोर स्टेप डिलिव्हरी उपक्रमाद्वारे आम्ही प्रशासन आणि जनतेतील अंतर कमी करत आहोत. हा उपक्रम प्रत्येक गावात, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे. ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी घरपोच जलद आणि सुलभ प्रशासकीय दाखले घेण्यासाठी डोरस्टेप डिलिव्हरी प्रणालीमार्फत सेवा घ्यावी, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. या प्रणालीद्वारे नागरिकांना घरबसल्या चारशे दोन प्रकारच्या शासकीय सेवा मिळू शकतात. प्रायोगिक तत्वावर सुरू झालेल्या या उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसादही मिळत आहे. आतापर्यंत चार हजार तेरा अर्ज आले असून तीन हजार सहाशे एकोणसाठ नागरिकांना घरपोच सेवा देण्यात आली आहे. उर्वरित एकशे सत्तर अपॉइंटमेंटवर काम सुरू असल्याबाबतची माहिती जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांनी दिली आहे. मृत्यू दाखला, जन्म दाखला, दारिद्र्य रेषेखालील दाखला, ग्रामपंचायतींचे येणे बाकी नसल्याचा दाखला, विवाह नोंदणी दाखला, नमुना नंबर आठचा दाखला, निराधार योजनेसाठी वयाचा दाखला हे सर्व लोकहक्क सेवा आयोगांतर्गत येणारे सात दाखले डोरस्टेप डिलिव्हरीमार्फत देण्यात येत असून त्या व्यतिरिक्त इतर विभागाचे जसे जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र, उद्योग आधार, जीवन प्रमाणपत्र, शिष्यवृत्ती अर्ज, पॅन कार्ड आणि दुरुस्ती, पासपोर्टसाठी शपथपत्र, अधिवास प्रमाणपत्र यांसारखे दाखले देण्यात येणार आहेत. ठाणे महापालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धा दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर करण्यात आलाय. या आरास स्पर्धेमध्ये ठाण्यातील शिवसम्राट मित्र मंडळानं प्रथम पारितोषिक पटकावले, तर कळवा येथील गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं दुसरा आणि कोलबाड मित्र मंडळानं तिसरा क्रमांक पटकावलाय. काजूवाडी वैतीनगर रहिवासी मंडळ काजूवाडी यांना स्वच्छता पुरस्कारात प्रथम आणि राकेश गोष्टीकर श्रीरंग सहनिवास गणेशोत्सव मंडळ यांना उत्कृष्ट मूर्तिकाराचा प्रथम क्रमांक मिळालाय. स्पर्धेत सहभागी झालेल्या तसंच विजयी ठरलेल्या सर्व गणेशोत्सव मंडळांचं ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अभिनंदन केले.
ठाणे महापालिकेच्या वतीनं घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धेत ठाण्यातील एकूण सोळा मंडळांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचं परीक्षण करताना मूर्ती, सजावट, विषय मांडणी, हेतुपूर्ती, शिस्त व स्वच्छता तसंच कलावंतांचं काम या सर्व घटकांचा विचार करण्यात आला. या स्पर्धेचं परीक्षण ज्येष्ठ चित्रकार सदाशिव कुलकर्णी आणि किशोर नादावडेकर, ठाणे वैभवचे ज्येष्ठ पत्रकार आनंद कांबळे यांनी केलं. या स्पर्धेमध्ये प्रथम आलेल्या शिवसम्राट मित्र मंडळानं मंडळ आहे ना या विषयावर देखावा साकारला, तर द्वितीय क्रमांक मिळवलेल्या गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं रान बोलतंय जंगलाची शिकवण या विषयावरील देखावा चित्रफितीच्या माध्यमातून साकारला होता. तृतीय क्रमांक पटकावलेल्या कोलबाड मित्र मंडळानं अवयव आणि देहदान या विषयावर देखावा साकारून नागरिकांमध्ये अवयवदानाबाबत जनजागृती केली होती. तर उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावणाऱ्या गोपाळ गणेश मित्र मंडळानं पर्यावरण आणि स्वार्थी मनुष्य या विषयांवरील देखावा साकारून पर्यावरणाचं महत्त्व पटवून दिलं.